नमस्कार, शिवशाही न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका निवडणूक 2026 या ठिकाणी आज मतदान सुरू आहे. दिवसभरामध्ये लोकशाहीचा आनंद उत्सव लोक मतदानाच्या रूपानं साजरा करत आहेत. आज या छत्रपती संभाजीनगरमध्ये एकूण 11,18,000च्या जवळपास मतदार आहेत, आपला अधिकार हक्क बजावत आहेत. एकूण या मतदान प्रक्रियेसाठी 1267 केंद्र या ठिकाणी मतदानासाठी उपलब्ध करून दिलेले आहेत. एकूण उमेदवार आहे 859 पैकी 115 उमेदवार या ठिकाणी आपल्याला महानगरपालिकेला नगरसेवक म्हणून निवडून द्यायचे आहेत. या ठिकाणी या मतदान प्रक्रिया सुरळीतपणे पार पाडण्यासाठी छत्रपती संभाजीनगर पोलीस अधिकारी आणि कर्मचारी होमगार्ड यांची नियुक्ती करण्यात आली आहे. जवळपास 3307 पोलीस कर्मचारी आणि 1928 होमगार्ड या ठिकाणी नियुक्त करण्यात आलेले आहे. या निवडणूक प्रक्रियेमध्ये एकूण क्षेत्रीय अधिकारी जवळपास 173 क्षेत्रीय अधिकारी नेमणूक या ठिकाणी अधिकारी झाली आहे. त्याचप्रमाणे वेब कास्टिंग कॅमेऱ्याद्वारे 573 केंद्रांवर वेबकास्टिंगद्वारे लक्ष ठेवण्यात आलेलं आहे, जेणेकरून या ठिकाणी सुरक्षेच्या दृष्टिकोनातून ते एक अत्यंत महत्त्वाचा भाग. त्या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर शहराचा जर जिल्ह्याचा विचार केला महानगरपालिकेचा, तर या जिल्ह्यामध्ये शिवसेना शिंदे गटाचं वर्चस्व या ठिकाणी आपल्याला दिसून येतं. कारण या जिल्ह्यामध्ये एकूण 6 आमदार हे शिवसेना शिंदे गटाचे आहेत. त्याचप्रमाणे पालकमंत्री देखील शिवसेना शिंदे गटाचे आहे आणि खासदार देखील या जिल्ह्याचे शिवसेना शिंदे गटाचे आहेत. या महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी जवळपास सर्व जाती धर्माचेच लोक या जिल्ह्यामध्ये आहेत. या मतदारांची जर जातीनिहाय किंवा धर्मनिहाय जर आकडेवारी जर बघितली तर साधारणतः मराठा, मुस्लिम आणि मागासवर्गीय प्रत्येकी 2.5 लाख मतदार या ठिकाणी या मतदारसंघामध्ये आहेत. त्याचप्रमाणे OBC जवळपास 2 लाख, अल्पसंख्याक 1 लाख, ब्राह्मण आणि मायक्रो OBC जवळपास 1.5-1.5 लाख मतदार या ठिकाणी या मतदारसंघामध्ये आहेत. या ठिकाणी प्रत्येक पक्षाने प्रबळ दावेदारी महापौरासाठी आपण केलेले आहेत. या ठिकाणी शिवसेना शिंदे गटाचे जवळपास 96 उमेदवार नगरसेवकांसाठी त्यांनी तिकीट दिलेलं आहे. त्याचप्रमाणे भाजपाने जवळपास 92 जणांना या ठिकाणी नगरसेवक पदाचं तिकीट दिले आणि उबाठा उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे सुद्धा त्या ठिकाणी 95 उमेदवार या ठिकाणी रिंगणात आहेत. काँग्रेसने 71, अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेस यांनी जवळपास 75 उमेदवारांना त्या ठिकाणी उमेदवारी दिले. शरद पवार गटाचा या ठिकाणी प्रभाव कमी असल्याने, कारण फक्त 23 उमेदवारांना त्या ठिकाणी उमेदवारी दिली आहे. MIMने मात्र या ठिकाणी 48 उमेदवार आपले त्या ठिकाणी उभे केलेले आहेत आणि वंचित बहुजन आघाडी या पक्षाने देखील जवळपास 61 उमेदवार या ठिकाणी या निवडणूक रिंगणात उतरवलेले आहेत. एकूण 561 उमेदवार हे प्रबळ पक्षाचे उमेदवारी त्यांना मिळाल्यामुळं ते प्रबळ दावेदार आहे. परंतु इतर जे अपक्ष उमेदवार आहेत त्यांची संख्या ही लक्षणीय आहे. जवळपास 300च्या जवळपास अपक्ष उमेदवार या ठिकाणी निवडणूक लढवत आहेत. परंतु या ठिकाणी तिकीट वाटपावरून बराच गोंधळ उडाला. जे निष्ठावंत कार्यकर्ते होते, ज्यांनी 25-30 वर्ष आपण एकनिष्ठतेने पक्षात प्रामाणिकपणे काम केलेलं, त्यांना उमेदवारी डावलल्याने रात्रीतून बऱ्याच उमेदवारांनी आपला पक्ष बदलून दुसऱ्या पक्षात प्रवेश मिळवून उमेदवारी मिळवलेली आहे. तर एकंदरीत छत्रपती संभाजीनगरवर अत्यंत चुरशीची अशी ही लढाई या ठिकाणी आपल्याला बघायला मिळणार आहे. एकंदरीत महाराष्ट्राचं, सर्व महाराष्ट्राचं लक्ष छत्रपती संभाजीनगर चा महापौर कोण याकडे सर्वांचंच लक्ष आहे. जनतेचा कौल काय आहे हे मात्र पुढच्या 24 तासामध्ये या ठिकाणी कळणार आहे. जर त्या ठिकाणी बहुमत सिद्ध जर नाही झालं तर कदाचित जी युती तुटलेली आहे भाजप आणि शिवसेना शिंदे गटाची, ते कदाचित महापौर बनवण्यासाठी एकत्र येऊ शकतात असा त्या ठिकाणी एक आपला अंदाज मला वाटतो. या ठिकाणी महापौर होण्यासाठी इतर अपक्षसुद्धा त्या ठिकाणी प्रयत्न करतील यामध्ये शंका नाही. सर्वांचंच लक्ष या निवडणुकीच्या महापौर कोण या प्रश्नाकडे जास्त लागलेलं आहे आणि सर्वच पक्षाचे पक्षप्रमुख किंवा पक्षाचे जे नेते आहेत जिल्ह्याचे, तर ते पण प्रत्येकजण दावा करतो आहे की आमचेच जास्त नगरसेवक निवडून येणार आणि आमचाच महापौर होणार. बघूया, थोडाच कालावधी बाकी आहे. 24 तासानंतर आपल्याला चित्र स्पष्ट होईल. एकंदरीत आजच्या दिवसभरामध्ये सुरळीतपणे मतदान प्रक्रिया पार पडल्याचं या ठिकाणी आमच्या निदर्शनास आलेलं आहे. तर या ठिकाणी शिवशाही न्यूजसाठी कॅमेरामन गणेश घोडकेसह मनोज चव्हाण, छत्रपती संभाजीनगर.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.